हॅलो गाय, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि विचार केला आज असं टाइमपास ब्लॉग बनवूया. बाबू इकडे येतात, मंदिरात आलो, बाबा भेटूया.
संपत्ती संतती प्राप्त होय त्याची वाढे मंगल कीर्ती. मुखी वसे सरस्वती भवसागर तारुणी अंती. लक्ष पद्म.
आपण आता कोकम सरबत पित होतो, जाऊया खालती, भेटूया नंतर. Bye guys.
Blogs करतेस.
बाय गाईज. जोशी त्यांच्या मामाचं बोल आहे, रोज बघता बोलतं. बोल बोल काहीतरी बोल.
हॅलो गाईस,
कसे आहात तुम्ही बोल.
कसे आहात तुम्ही?
डेंजर आहे गाईज, बारीक आहे. गेम खेळूया, गेम जराशी. चला भेटूया नंतर. मग घेऊन यायचंस ना, घेऊन का ना आला पटाक?
विसरलो.
विसरला. गाईज मला वाटतं आता पाऊस येईल. काय येईल एक रुपया चॉकलेट. बोल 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 ना, चॉकलेट.
चॉकलेट.
काय बोलतो सिद्धी हो?
चॉकलेट.
चॉकलेट. हे बोल ना चॉकलेट. ए चॉकलेट.
तरी कुरकुर खातोय.
गाईज हिचा खोकला झाला तरी कुर तुझ्या आता नको नाही खाऊ दे आता, लरल परत. दे दे ना, परला बघ, घे परला पण दे. चल ये इकडं. थांब साई. आय काहीच नाही. काय काय अ इकडे बस, खोकला आलाय, खाऊ नको इकडे. दे ना एक दे. गाय एवढं चिंगू ना. अरे दे ना, मी नाही आणला ना खायला, देणार नाही मग.
आपण पार्टी करू.
नीट धर नीट धर. ते बघ खोकत तरी खातय कमी का तो खोकला होईल तर बस बस.
अर्धा का आणि अर्धा उद्या.
ताई काय पिताय तू? बोलताय मला आंब्याचं द्या, आंब्याचं.
<laughs> चॉकलेट बोल ना.
म्हणजे सगळी आंबी आणि सगळी तांबी.
अरे काय पण बोलतय. चॉकलेट बोल तू. नाही
ताई पाणी अजून चांगलं.
गाईज, या खोकला झाला तरी खाते का लाज वाटतं का जीवाला?
दीदी मगाशी दोनशे पन्नासच्या स्पीडनी करत कोणाला.
यो कुत्र्याला घाबरते गाईज यो. इकडे ये, इकडे चॉकलेट बोल.
चॉकलेट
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 <laughs> बोल, चॉकलेट बोल ना.
चॉकलेट
चॉकलेट <laughs> नाच.
चॉकलेट. नको डोळे तुझे नको कान गणूया माझा छान घरी येणार वाजाच्या नातात छान छान छान.
डेंजर
बाय
बाय. ए इब इब कोणाली.
तू सकाळपासून
तिला मच्छर मारता येत नाही अजून. थांब.
मला येतंय तुला मारायला.
अरे आता इथं मारला आम्ही. या बा इथं मार, खालती मार ना.
हे बघ,
शी शी वास बघ. शी काय
घेऊ चल. तल्यावर गेले ती.
थू.
तल्यावर गेले, राष्ट्र लागल करू चल.
आता येऊ नको ना, बंद करशील ना पक्की मारी.
मैंने ट्रेन ली है खुद से.
गाईज आम्ही क्रिकेट खेळतोय, म्हणजे मी बारीक पोरांच्यात खेळतोय, तर बघत आहे. ये ए bye fielding. Guys fielding set आहे अपनी. पूर्वा यार मी खेळायला गेलो ना का शानपणा कमी कर. काव्या कंटिन्यू. कॅच पकड. फेकू नको.
आई रे मेरे पाई.
प्लीज ए याला सांगू का मग आम्ही घेतला नाही केला रडल.
अरे वरतून टाकून.
अरे तिथे कर ना बिल्डिंग, सांगितलं कर ना ते. ओके ले कुणी मारला आता?
ओ सर्किट
शंभर मी असं एवढंसं टच केलं तर तिकडं तिकडं गेला, माझी चुकी नाही तर.
मग
कशाला घाण करता बरं? ए चला.
झालं ना? ओके, कॅच पकडा. कोण आहे? लेव काय बाय.
जादू करेंगे.
गणपती बाप्पा! अरे मैत्री पकड रे भाऊ. भाऊ पकड. जय बजरंग बली. काय मारते, भारी मारते, भारी मारते.
वटा काही बसले. वटा काही बसले.
अरे मैत्री पकड रे भाई.
डावाचा.
ओके, कंटिन्यू.
बजरंग बली की.
मित्रांनो, आपण असंच टाइमपास केलं कारण काय काम धंदा नाही. आणि काव्या काल मॅच बघायला गेलती, इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया. मी पण जाणार होतो, पण मला ब्लॉग एडिट करायचा होता म्हणून गेलो नाही. सो बघत राहा, भेटूया नंतर. चाय पिल्यावर चाय. हे बघा, मी दुधाचा चहा नाही पित, ॲसिडिटी होते म्हणून ब्लॅक टी. आणि <clears throat> बाबा आवाज नाही निघत, शिलेश बटारा. सो चला भेटूया नंतर, अजून इंट्रो बाकी आहे माझा, भेटूया नंतर. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. वेट, आता आपण चाललोय. माझी चप्पल डेंजर आहे काय, पक्का पक्का विसरलेला त्या दिवशी मला. अं, हां, आता आपण चाललोय गावात. काय विषय आहे तो नंतरच समजेल तुम्हाला. थंबनेल आणि टायटल बघून समजलं असेल काय आहे ते आज. सो बघूया, चला जाऊया. मला एकटीला जायला लागणार आहे वाटतं आता. बाबू कुठे आहे गाईज? बाबू कुठे चालला? जी बातमी आहे आहे का गावात? मग ओय, कुठे चाललोय आपण? गाईज, जीप काय बंद होईना बघ, बंद कर जीप. बाय बाय कर, बाय बाय कर. गाईज चला, जायचंय ना, आम्ही लोक चाललोय गावात. गावात काय ते नंतर सांगू तुम्हाला. बाय. थंबनेल आणि टायटल बघून समजलं असेल. बघा गाईज, विचार केला पॅन्ट घालू, पॅन्ट टी शर्ट घालू, पण नको, लग्न नाही करायचं ना माझा. <laughs> गाईज कर कर कर, पक्का डेंजर आहे गाईज हो. तर जाऊया आता आणि भेटूया नंतर. मित्रांनो, आमच्या लोकांचा टाइमपास चाललाय, काय माहिती काय विषय आहे, म्हणून मी जातो, मला शूट करायचं आहे. मी चाललो पुढे. चालू दे, चालू दे राजभाई. Wait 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 guys, Rajbhai आलाय. काय बोलतो?
नमस्कार, गुड मॉर्निंग, जय शनिदेव.
चाललास? जय शनिदेव. <laughs> आमची इथं अशीच येते, अँटिक पीस येते एक एक. सो चला, तिकडे पूजन चालू झालंय वाटतं. चलो जाऊ. दिसते कोण आहे? चल, काय आहे मग आता? काय ती लोक मागून येतात. सकाळी नऊला उठलोय, रोजच उठतोय तसा. माझं आता ब्लॉग चालू आहेत, लाईक मी तीन चार दिवस कंटिन्युअसली पोस्ट करते, त्याच्यामुळं लवकर उठाव. आणि आज पण उठलोय कारण जायचं आहे गावात. आणि चप्पल वाजत असेल ते इग्नोर करा प्लीज, कारण जाऊ दे यार. अं, काय झालं विषय, सकाळी नऊला उठलो, दीदीला फोन केला, बरं कधी येणार आहोत? तो बोलतो साडे दहाला. साडे दहाचा अकरा वाजलं, पण ते लोक अजून आलं नाही. येतील आता, बघू काय विषय आहे. तर ते येतील मागून. मी तर चाललोय पुढं, कारण मला शूट करायचं आहे पूर्ण. सो जाऊया, भेटूया नंतर. मला एकटीला जायला लाज तर वाटतंय, मग आता ठीक आहे, घरातली आणि असं नाही. <laughs>
बाळा पाटील, श्रीपाद, आपला लक्ष्मण, राम यांना दामूशेठच्या कंपनी सगळ्यांनी मारुतीसाठी चांदीचा मुकुट तुमच्या हस्ते ताब्यात दिलेला आहे. जबा तुम्ही आता गावच्या जबाबदारी गावकीची आहे सांभाळण्याची. चांदीचा मुकुट आहे. आता घाला.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
पुरी किती लांब आहे? शहाऐंशी हजार तीनशे योजने. किती सांगितले? आणि चित्रकूटाच्या नगरामध्ये जर काकूच्या पदरी पुण्य असेल तर त्यांना स्वर्गाच्या मार्गाने घेऊन जातील. आणि स्वर्गाचा रस्ता सुखरूप आहे, चांगला आहे, सन्मान देणारा रस्ता आहे. जर मग त्याच्यासाठी
गाइस, हम जा रहे हैं अब घर पे. कॅमेरा जरा डल झाला तेव्हा. आता कसा ना, एक मिनिट बोल काय हो. आता विषय असा झाला गाईस, तिथं आता वाटतं मंदिरात जाणं बंद केलंय लेडीजसाठी आणि मला तर माहीत नव्हता. मी नॉर्मल एक शूट घ्यायसाठी गेलो आणि तिथले ब्राह्मण दाद्या माझ्यावर खवळले डायरेक्ट माईकमध्ये. <laughs> काय दीदी, आत्ता झालंय ना ते लागू? हा, आता मला काय माहिती, ते नवीन झालंय. आता मी आलो नॉर्मली घाई घाईत आणि गेलो आतमध्ये. तिथं वरती लिहिलेला वाटतं, मी नाही बघितला.
ताम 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 ताम.
ए ए आणि चला गाईज, आता घरी जाऊ आणि भेटू आणि काय ते कशासाठी होतं ते पण सांगू आम्ही तुम्हाला, ते सांगितलं नाही. सो चला भेटूया नंतर. ए बाबू इकडे बघ, इकडे बघ ना टाकल्या. मारेन चुप, सगळ्या नाही बोलतो. माकी असं आवडतोय.
लॉक लावून ठेवा तिथं, काय त्याला असेल घरात आहे ना, आहे का बघा.
सरळ बस आहे. हा काढ नाही तर तोंडात बिंडात घालल. बाबू कुणी दिला, कुणी दिला?
अगं तशीच असतं ती, हिला काय हे हे नसतं, ही मोठ्या गाड्याच असतात.
तशीच असते ती. ही पण ही पण लाव. हम्म, दे आता. बरोबर आहे.
दे, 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 दे. त्याच्यावर बसून चालवतो.
बस आता.
याच्यावर बसायचा अशा.
अरे तुटल आताच तुटल.
नाही तुटत, नाही तुटत या गाड्या. मग? जराशी मोठ्या असतात ना त्या गाड्या. हे नाही, पहिले पोरांना.
अरे
असा खातान का जेवण मारताना.